युद्धाचे काळे ढग गरजत असताना, प्रचंड लाट चालू असताना संभाजीराजे राज्यकारभाराबरोबर न्यायाबाबतीतही काटेकोर असत. राजांच्या न्यायपीठाकडे दोन व्यक्ती न्याय मागण्यासाठी आल्या होत्या. उंब्रज कसबे मसुरजी महादजी जगपाळ आणि मौजे वरोटे येथील संताजी घाटगे. महादजींची कैफियत खरे म्हणजे तक्रार सितोजी आणि सटवोजी भोसल्यांविरुद्ध होती. त्या दोघांवर चोरीचा आरोप होता. राजे महादजीची कैफियत ऐकत होते. सितोजी अन त्याचा भाऊ सटवोजी भोसल्यांनी आमच्या घरी चोरी केली अन घरदाराची वस्तूंची मोडतोड केली. पुराव्यासह तपशील हकीकत सांगा. राजांनी आज्ञा केली. या भोसले बंधूंनी आमच्या घरातील सोन्याच्या माळेतील 22 तुळा 30 खांब, 100 कुड्या अन 42 हसानी चोरल्या आहेत. सटवोजी चोरी करत असताना मी स्वतः जातीने त्याला पकडले तेव्हा आम्हा दोघात झगडा झाला. आमच्यापैकी तिघांच्या अंगावर जखमा झाल्या आहेत. भोसले बंधूंनी मला पकडून माझी तलवार, एक कोचला शेला, तांबड्या रंगाची पासोडी आणि मोत्याच्या कुड्या हिसकावून घेतल्या. आमच्या घरी चोरी करून हे दोघे संताजी घाटगे याच्या शेतीवर चोरी करण्यासाठी गेले. त्यावर राजांनी महादजीला विचारले, तुमची कैफियत सांगून झाली का? होय, झाली धनी, महादजी म्हणाला. राजांनी संताजी घाटगेला विचारले, तुमची काय तक्रार आहे? सितोजी आणि सटवोजी आपल्याबरोबर गाड्या घेऊन माझ्या शेतावर आले. आमच्या शेतीतील वस्तीमधून 12,000 कडबा गाडीत भरून घेऊन गेले. त्यांनीच कडबा चोरला. याला काही पुरावा किंवा साक्षीदार आहे का? राजांनी विचारले. होय स्वामी, परवानगी मिळताच साक्षीदारास समक्ष उभे करू. संताजी घाटगे. हं, पुरावा म्हणून साक्षीदार आमच्या पुढ्यात येऊ दे. आता एक गोष्ट लक्षात घ्या. खोटे नाटे दिसून येताच तुम्हालाही शिक्षा द्यावी लागेल. पुणे परगण्यातील पाटील आबाजी गरोजी जाधव, संक्राजी मनकोजी काळ आणि अंतोजी लक्ष्मण हे तीन साक्षीदार आहेत. त्यावर महादजीला पुन्हा विचारण्यात आले, महादजी, मागाशी तुम्ही म्हणालात की भोसल्यांशी तुमची झटापट झाली. त्यातून त्या भोसल्यांना काही दुखापत झाली असेलच. ती दुखापत किंवा जखम कुठे झाली हे तुम्हाला माहीत असेलच, तेवढेच सांगा. तेव्हा महादजींनी झगड्यात कुठे दुखापत झाली ते सांगितले. त्याची दप्तरी नोंद केली अन मगच त्या भोसले बंधूंना दोरबंद करून आणण्याची आज्ञा राजांनी दिली. साक्षीदारांना बोलावून घेतले. त्यांची साक्ष नोंद करून घेतली. सत्यता आजमावून घेतली. सांगितल्याप्रमाणे आरोपींवर जखमा होत्या त्या पाहून त्यांच्यावर घरावर छापा टाकून चोरीचा माल आहे का तपासणी केली. चोरीत गेलेल्या वस्तू त्यांच्या घरी सापडल्या. त्यावर भोसले बंधू समाधानकारक खुलासा करू शकले नाहीत. त्यानंतर त्यांच्यावरील आरोप शाबूत झाला. थोडी दाटावणी देताच भोसल्यांनी चोरी केल्याचे मान्य केले. यांच्या घरी सापडलेला चोरीचा माल जो जप्त केला होता तो अनामत केलेला माल महादजींना परत द्या आणि त्या दोघांना पुन्हा चोरी करू नये म्हणून 50-50 चाबकाचे फटके लावा. न्याय निवाडा झाला. चोरीस गेलेला कडबाही संताजी घाटगे यांना परत केला गेला.